मराठा आणि कुणबी एकच आहेत. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी, ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, अशा विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन छेडलंय. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कोल्हापुरातील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलन छेडलंय. एकोणतीस ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी राज्यभरातून प्रचंड मोठा जनसमुदाय मुंबईच्या दिशेनं रवाना होतोय. कोल्हापुरातील सकल मराठा समाजाचे वसंतराव मुळीक, शाहीर दिलीप सावंत, बाबा इंदुलकर, राहुल इंगवले, चंद्रकांत सूर्यवंशी, रुपेश पाटील, चंद्रकांत भोसले, शंकरराव शेळके, अवधूत पाटील, अक्षय मोरे यांच्यासह सकल मराठा समाजातील अनेक कार्यकर्ते आज मुंबईकडे रवाना झाले. जोपर्यंत समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईतून माघारी येणार नाही, असं शाहीर दिलीप सावंत यांनी सांगितलं.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काल जो झंझावात असं एक वारं मुंबईच्या दिशेने वाहत आहे. Kolhapur जिल्ह्यातील विविध तालुक्यातून शेकडो वाहनं आज मुंबई या ठिकाणी पोहोचलेली आहेत. आजसुद्धा अगदी गणेश उत्सव असताना सुद्धा या ठिकाणी कोल्हापुरातून शाहिरी पथकाचं असंख्य गाड्या मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. यावेळी ठरलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत शासनाला झोप उडेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वांनी जमायचं आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही असा निर्णय झालेला आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईत रात्री पोहोचताय. उद्यापासून उपोषणाला सुरुवात होते आणि कोल्हापूरचं शाहिरी पथक हे खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील यांना बळ देण्यासाठी, ताकद देण्यासाठी आणि मराठा बांधवांच्या स्फूर्ती येण्यासाठी हे शाहिरी पथक आज रवाना होत.
Kolhapur शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील अनेक मराठा समाज बांधव आज मुंबईकडे रवाना झाले. कोणत्याही परिस्थितीत आरक्षणाचा निर्णय घेतल्याशिवाय मागं परतायचं नाही, असा निश्चय मराठा समाज बांधवांनी केलाय.